देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य न्यूज चॅनल.
Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या खुनाविरोधात परभणी येथील विरोध प्रदर्शनात मनोज जरांगे पाटील यांनी मंत्री धनंजय मुंडे यांच्या विरोधात व वंजारी समाजाच्या विरोधात अपशब्द वापरल्यामुळे व अंजली दमानिया यांनी वंजारी समाजाच्या विरोधात साम टीव्हीवर विवादास्पद वक्तव्य केल्यामुळे या समाजाच्या भावना दुखावल्या गेल्या असून दोन समाजात तेढ निर्माण होण्याची शक्यता असल्यामुळे मनोज जरांगे व सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांच्यावर कार्यवाही करण्याची तक्रार लोणार पोलीस स्टेशन, जिल्हा बुलढाणा येथे ॲडव्होकेट शिवाजी सानप, पंढरी सांगळे, शुभम आघाव, शुभम सानप, पवन सोनुने, देविदास चाटे, घनश्याम तारे, शशिकांत डोळे, विश्वास सोनुने या शिष्टमंडळाच्या नेतृत्वाखाली तक्रार दाखल करून कार्यवाही करण्याची मागणी करण्यात आली आहे. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी रघुनाथ आघाव, लोणार.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.